नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे अखेर नरेंद्र मोदींसह अमित शहा यांना भारी. उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा विजय. ठाकरेंच्या पुढे भाजप अखेर नतमस्तक. बघूया सविस्तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची महत्वाची बातमी. सूड घ्या, देशभरात उसळला संताप. पाकिस्तानात शिजला कट, 3 दहशतवाद्यांनी रेखाचित्रे जारी. पहलगाम हल्ल्यानंतर प्रक्षोभ, काश्मीरमध्ये बंद, पाकिस्तानचा ध्वज जाळला, हिंदुस्थानने पाकिस्तानला घेरले. कामगार संघटनेची निवडणूक लढण्यापासून रोखू शकत नाही, हायकोर्टाचं स्पष्टपणे मत. कामगारांवर लादण्यात आलेले निर्बंध रद्द करा, हायकोर्टाने सरकारला सुनावले. अमेरिकेत गुंजला जय शिवाजीचा नारा. डॅलस शहरात मराठी मैत्री मेळावा अपूर्व उत्साहात झाला साजरा. महाराष्ट्राचे मराठी जनतेने छत्रपती शिवरायांचा केला जयघोष. पहलगाम दहशतवादी भीषण हल्ल्याची सूत्रे, पाकमधून हल्ल्याची सर्वात मोठी धक्कादायक माहिती आली समोर. धमकीकडे दुर्लक्ष केल्याचाही वावर. मी अत्यंत तीव्र शब्दात सांगतो, ज्यांनी हल्ला केला त्यांना कल्पनेपेक्षा जास्त शिक्षा मिळेल. दहशतवाद्यांची उरली सुरली जमीन मातीमोल करू. प्रत्येक दहशतवाद्यांना कठोरात कठोर, कल्पनाही केली नसेल अशी शिक्षा देऊ, पंतप्रधान नरेंद्र मोदी. पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये कडकडीत बंद, तणावपूर्ण शांतता. खोऱ्यातील नागरिकांकडून मोर्चे काढून दहशतवादी संघटनांचा अखेर तीव्र निषेध. संपूर्ण भारत झाला एक. पाकिस्तानला धडा शिकवा, संतप्त मागणी. सोशल मीडियावरती न्याय हवाची मागणी सरकारकडे करतायत सर्वजण मागणी. क्रूर घटनेबाबत तीव्र प्रतिक्रिया. हल्लेखोर अतिरेकी पाकमध्ये पळाल्याची धक्कादायक माहिती. सैफुल्लाह खालिद हल्ल्याचा मास्टरमाइंड असल्याचा सर्वात मोठा खुलासा. पाकिस्तानची तिरडी काढून अंत्ययात्रा. नामर्द अतिरेक्यांविरोधात ठाकरे गट प्रचंड आक्रमक, ध्वजही जाळला. सोलापुरात पहलगाम हल्ल्याचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून जाहीर निषेध. मेहबूबा मुफ्तींनी देशाची माफी मागितली. मी देशाची माफी मागते असं म्हणत त्यांनी पाकिस्तानला सुनावल्याचीही माहिती. हरियाणा ते महाराष्ट्र 34 दुर्मिळ गिधाडांचा एसी टेम्पोमधून प्रवास. ताडोबा, मेळघाट व पेंच येथे ठेवण्यात येणार ही महत्वाची 34 गिधाडे.
दहशतवाद विरोधात अमेरिका अखेर भारतासोबत असल्याचा दावा. हल्ल्यानंतर सेना अलर्ट. इस्रायल, रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांचीही भारताला मिळाली खंबीर साथ. मी स्वर्ग पाहून येतो म्हणून गेला आणि परत आलाच नाही. एक मित्र गेला. दिलीप देसले यांच्या मित्रांनी दिला आठवणींना उजाळा. झाला होता हल्ल्यामध्ये मृत्यू. जेट हल्ला, ड्रोन हल्ला, सर्जिकल स्ट्राईक की आता प्रतिहल्ल्याचा नवा मार्ग? कायनेटिक, नॉन कायनेटिक दोन्ही पर्याय खुले असल्याची भारतीयांची माहिती. पाकिस्तानला उडवणार. मुख्यमंत्री सहाय्यता निधीची संपूर्ण सेवा व्हॉट्सअपवरती उपलब्ध करा, फडणवीस यांची माहिती. आरोग्य योजनांचा लाभ एकाच अर्जाद्वारे देण्याचे आदेश. भारतीय लष्करामध्ये सैन्य भरती रोखून लष्कराचा आकार 1,80,000ंनी कमी केला. कोणाचीही बुद्धिमान आयडिया होती. पर्वतीय प्रदेशात जंगलामध्ये लढण्यास सेना हवीच असते, असे म्हणत माजी जनरल मेजर GD Bakshi यांची टीका. ठाणे जिल्ह्यातील 156 पर्यटक काश्मीरात अडकले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जम्मू काश्मीरला झाले रवाना. प्रसारमाध्यमावरती होते एकनाथ शिंदे यांच्यावरती जोरदार टीका. जेट हल्ला, ड्रोन हल्ला झाला, आता भारत पाकिस्तानवर प्रतिहल्ला, नवीन हल्ला करण्याच्या तयारीमध्ये. भारतीयांनी देशाच्या नेतृत्वाला सांगितले की पाकिस्तानला हल्ला करा, असे म्हणत संपूर्ण भारतीय एकवटले. भाजपाने या प्रश्नांना धार्मिक रंग देऊ नये. आपली लढाई पाकिस्तान दहशतवाद्यांशी आहे. संजय राऊत यांचं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना थेट प्रतिआव्हान. भाजपनेही स्वीकारल्याची माहिती. नवी मुंबई महानगरपालिकेवरती भगवा झेंडा फडकणार. एकनाथ शिंदे शिवसेनेचा जाहीर मेळावा. शिवसेनेच्या निर्धार मेळाव्यात व्यक्त केले मत. पहलगाम नरसंहाराचा बदला घेणार. पहलगाम हत्याकांडातील महाराष्ट्राचे बळी 8 वरती. भारताचा वज्र निर्धार. तिन्ही सैन्य दलांनी शड्डू ठोकल्याची माहिती. पंतप्रधान मोदींनी घेतली बैठक. अपयशी अपशकुनी गृहमंत्री अमित शाह राजीनामा द्या, संजय राऊतांचा पुन्हा एकदा हल्लाबोल. भारतीय जनता पक्षाचे द्वेषाचे आणि धर्माचे राजकारण जबाबदार असल्याची टीका. पाकिस्तानी नागरिकांना हिंदुस्थान सोडण्याचे आदेश. अटारी सीमाही केली बंद. सिंधू पाणी करारही स्थगित करण्याची भारतीयांची माहिती आणि केला अखेर सिंधू करार रद्द.
पत्नी आणि मुलीसमोरच अतुलच्या डोक्यात, छातीत गोळ्या झाडल्या. साडू राहुल अकुल यांचे शब्दही गोठले. अतिशय भीषण हत्या केल्याचा त्यांचा दावा. दहशतवादी हल्ल्यातही शिंदेंची स्त्रियासाठी धडपड. गिरीश महाजन श्रीनगरला पोहोचले असतानाही एकनाथ शिंदे काश्मीर दौऱ्यावर का गेले, असा सध्या सगळीकडे चर्चेचा सूर. मातीची गणेश मूर्ती भविष्यकाळातील पिढीसाठी फायदेशीर ठरेल. पीओपी मूर्तिकारांच्या याचिकेवरती हायकोर्टाचे स्पष्ट मत. 5 मे रोजी पुन्हा नवीन सुनावणी. डोंबिवलीत हुंदके, आक्रोश आणि संताप. भागशाळा मैदानावरून तीन भावंडांना सासू नयनांनी अखेरचा दिला निरोप. ईव्हीएम घोटाळा करून सत्तेवर आलेल्या सरकारचा जीवाचं मोल आहे का? देशाच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरे खूप मोठी भूमिका बजावण्यात यशस्वी झाले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आल्यानंतर आता मात्र शिंदे गटाला अजित पवारांना बाहेर काढण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. याचमुळे पुन्हा उद्धव ठाकरे आणि भाजपा आणि मनसे एकत्र येऊन शिंदे सेनेला कायमचा घरचा रस्ता दाखवण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर येत आहे. यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना देखील प्रचंड स्वरूपात शिंदेच्या विरोधात आक्रमक झाल्याचं आपल्याला काही दिवसांपूर्वीच पाहायला मिळालं होतं. पुढील काही दिवसामध्ये राजकारणातील सर्वात मोठ्या घडामोडी घडतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, यावरती काय आहेत आपल्या प्रतिक्रिया, नेमक्या शब्दात व्यक्त व्हा.